मी पंजाब तालुक्यातील जिल्हा परभणी आज आहे नऊ दहा अकरा बारा तेरा एप्रिल पर्यंत राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत अवकाळी पाऊस पडणार आहे विजेच्या स्वरूपात पाऊस असणार आहे वाऱ्याच्या स्वरूपात पाऊस असणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा आता आपण एक एक भागाकडे बघू राज्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे पूर्व विदर्भातल्या सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा तुमची हळद हो असेल कांदा असेल सात तारखेपर्यंत काढून घ्या कारण की पूर्व विदर्भात गारपीट देखील होणार आहे आणि त्याच्या पूर्व गारपीट देखील होणार आहे पाऊस देखील पडणार आहे वारा सुटणार आहे त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाकडे पश्चिम पश्चिम विदर्भामध्ये शेतकऱ्याचा कांगा काढणी चालू आहे हरभरा काढणी चालू आहे चालू काढण्याचा राज्यामध्ये वेगवेगळ्या भागात पाऊस येणार आहे म्हणून माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे राज्यामध्ये हे अवकाळी मोठा गारपीटीचा पाऊस असणार आहे वाऱ्याचा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद